नमस्कार मंडळी, तुम्ही सुद्धा लहानपणीपासून माझ्यासारखीच एक गोष्ट ऐकलेली होती का की मशरूम हे फक्त कुत्र्यामुळे तयार होतात किंवा कचऱ्यावरच येतात, ते खाण्यायोग्य नसतात. किंवा बरेच जण जे फक्त व्हेजिटेरियन आहेत त्यांचं असं म्हणणं असतं की मशरूम व्हेजिटेरियन नाहीत. मी सुद्धा हेच ऐकून लहानाची मोठी झालेली आहे, पण हळूहळू मोठं झाल्यानंतर लक्षात आलं की कुत्र्याच्या सूमुळे मशरूम तयार होत नाहीत, मशरूमची वेगळी शेती केली जाते. आणि जर तुम्हीही माझ्यासारखेच फक्त व्हेजिटेरियन असाल तर सोयाबीन, मशरूम आणि पनीर हे तीन घटक आपल्याला खावेच लागणार आहेत, कारण हे सगळ्यात जास्त पौष्टिक असतात. मशरूम आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतात, अँटीऑक्सिडंट असतात. तुम्हाला जर मधुमेह असेल तर त्यासाठी हे खूप फायदेशीर आहेत. व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात मशरूममध्ये असतं, त्यामुळे आपण जर प्युअर व्हेजिटेरियन असू तर आपण मशरूम खाल्लंच पाहिजे. आणि खरंच मशरूम कुत्र्याच्या सूमुळे किंवा कचऱ्यावर तयार होत नाही, तर त्याची वेगळी शेती केली जाते, त्यामुळे मशरूम खायला काहीच हरकत नाही. हे समजल्यानंतर एक साधा सोपा मशरूम खाण्याचा मार्ग मी निवडलेला आहे. त्यामुळे जास्त कुटाणा न करता सहजासहजी मशरूम आपल्या पोटात जातं. कुकरमध्ये तेल घातलेलं आहे, जिरे, मोहरी, दालचिनी, मस्त जिरे मोहरी तडतडलं की एक मीडियम साईजचा कांदा उभा लांब चिरून घालायचा आणि मस्त पूर्णपणे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत 5 मिनिटं परतून घ्यायचा. त्यानंतर आवडीच्या भाज्या घालायच्या. मी इथं बीन्स घातलेले आहेत, एक मोठा बटाटा मोठ्या तुकड्यामध्ये कापून घातला आहे, चौकोनी कट केलेलं मशरूम घातलेलं आहे. मशरूम सुरुवातीला सोड्याच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून त्याला या प्रकारे तुकडे करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्या दांड्या तशाच ठेवू शकता. मला मशरूमच्या दांड्या खायला आवडत नाहीत, त्यामुळे मी त्या काढते. मशरूम छान परतून झाल्यानंतर चवीनुसार लाल तिखट मी घातलेलं आहे. हळद मी वापरलेली नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. 2 चमचे दह्यामध्ये 1 चमचा मी इथं बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर ते मिश्रण यामध्ये घातलेलं आहे. 2 मिनटं परतल्यानंतर 1 वाटी पाणी घातलेलं आहे. सोबतच अर्धी वाटी भिजवलेले 15 ते 20 मिनिट तांदूळ मी भिजवून घेतले होते, स्वच्छ धुवून ते घातलेले आहेत. तांदूळ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि मीडियम गॅसवर कुकरची फक्त 1 शिट्टी काढून घ्यायची. अगदी चमचमीत आणि सोप्या पद्धतीने तर मशरूमचा भात तयार होतो. तुमच्या तांदळाला जसं पाणी लागतं त्याप्रमाणे पाणी वापरायचं आहे. मी इथं अर्धी वाटी तांदळासाठी बरोबर 1 वाटी पाणी वापरलेलं आहे, कारण भाज्यासुद्धा मी बऱ्यापैकी वापरलेल्या आहेत. त्यानंतर 1 शिट्टी झाल्यानंतर कुकरचं झाकण उघडायचं, चमचमीत मशरूमची बिर्याणी तयार होते. चिकटलेली बिर्याणी आवडत नसेल तर कुकरला एका टोपल्यामध्ये पलटून घ्यायचं, म्हणजे तांदूळ एकमेकाला चिकटत नाहीत. या प्रकारे पावसाळ्याच्या सीझनमध्ये खूप मशरूम अवेलेबल असतात. मशरूमचा भात ट्राय करून बघा. आवडलं तर व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. मी भेटते अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.